नमस्कार, आपण पाहत आहात TV next मराठीचा कार्यक्रम विजयी भव. विजयी भवच्या माध्यमातून आपण इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती, त्यांच्या भूमिका तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आणि त्याच पद्धतीनं लोकांच्यामधून लोकनियुक्त होणारे जे नगराध्यक्ष आहेत त्यांच्यासमोरचे अजेंडे काय आहेत, त्यांचे ब्लूप्रिंट्स काय आहेत, हे सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि आज आपण सध्या आहोत जयसिंगपूरमध्ये. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या जवळपास 13 नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या, वेगवेगळ्या कारणानं वेगवेगळ्या नगरपालिकेची चर्चा राज्यभर गाजल्या, पण त्यातली जयसिंगपूरच्या नगरपालिकेची जी चर्चा आहे ती नगराध्यक्ष पदावरून चर्चा आहे. त्याचं कारण असं, निवडून येण्याच्या अगोदरच नगराध्यक्षांनी थेट बॉन्ड केलाय जनतेशी आणि सांगितलं, मी बॉन्डवरती लिहून देतोय की या या गोष्टी मी नगराध्यक्ष झाल्यानंतर तुमच्यासाठी करणारच आहे. ज्यांनी बॉन्डवरती लिहून दिलं आणि सध्या चर्चेमध्ये असणारे जनसंघर्ष विकास आघाडी आणि त्याच पद्धतीनं शिरोळ तालुका विकास आघाडीचे उमेदवार सुदर्शन कदम आपल्यासोबत आहेत. चला आपण त्यांच्याशी त्यांची भूमिका थेटपणानं जाणून घेऊया. सुदर्शनजी, TV next मराठीमध्ये नमस्कार.
नमस्ते. नमस्ते.
तुमची राज्यभर चर्चा झाली की निवडून येण्याच्या अगोदरच बॉन्डवरती तुम्ही जनतेसाठी लिहून दिले, का लिहून द्यावं असं वाटलं?
मागच्या काही वर्षामध्ये जयसिंगपूर शहरामध्ये जो विकास झाला तो भ्रष्टाचारामुळं अत्यंत निकृष्ट दर्जाचा विकास झाला आणि मग याची खंत माझ्या मनात होती. एका अतिशय सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या व्यक्तीला ह्या व्यक्तींनी दोन्ही आघाडीने आम्हाला उमेदवारी दिली आणि भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका करणं हा मुख्य अजेंडा घेऊन मी जयसिंगपूरच्या जनतेला असं सांगितलं की महाराष्ट्रातला पहिला टक्केवारी मुक्त नगर परिषद करणं आणि टक्केवारी मुक्त नगराध्यक्ष देणं ह्या उद्देशानं मी ही निवडणूक लढवतोय. आणि मी 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर जनतेला लिहून दिलंय की जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून गेल्यानंतर 1 रुपयाचाही भ्रष्टाचार मी करणार नाही, 1 रुपयाही मी माझ्या घराकडे घेऊन जाणार नाही, असं 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर मी ॲफिडेव्हिट करून दिलेलं आहे.
ॲफिडेविट करून दिले, ॲफिडेविट तुमच्या अंगावरती गुलाल पडला, तुम्ही विजयी झालात, तर मग हे ॲफिडेविट घेऊन तुम्हाला शोधावं लागणार की कसं?
100% नगरपालिकेमध्ये उपलब्ध असलेला नगराध्यक्ष अशी माझी प्रतिमा असणार आहे. पूर्ण 5 वर्षे जनतेसाठी मला झोकून देऊन काम करायचं आहे. आत्तापर्यंतचे अनेक नगराध्यक्ष बघितले की जे 11-12 वाजता उठायचे, आवरायचे, जनतेला ते भेटत नव्हते, जनतेचे फोन उचलत नव्हते, मिस कॉल बघून उलटा कॉल करत नव्हते. पण माझी कामाची 100% पद्धत असणार आहे की जनतेसाठी 24 तास उपलब्ध असलेला नगराध्यक्ष मला व्हायचा आहे.
जनतेसाठी तुम्ही 24 तास उपलब्ध राहणार ही तुम्ही ग्वाही देताय, पण त्याच्या अगोदरच्या प्रश्नामध्ये तुम्ही म्हटलं की याच्या अगोदर मला हे सगळं यासाठी बॉन्ड पेपरवरती लिहून द्यावं लागलं कारण टक्केवारीवरती इकडचं राजकारण चाललंय. हा थेट आरोप तुम्ही करताय, दावा करताय.
100% माझा आरोप आहे, कारण आपल्या महाराष्ट्राची अस्मिता असलेलं शिवाजी महाराजांचं स्मारक, माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवभक्ताची अशी अपेक्षा होती की ह्या स्मारकाचं काम अतिशय दर्जेदार व्हावं, परंतु ते स्मारकाचं काम झाल्यानंतर 3 महिन्यामध्ये त्याला गळती लागलेली आहे, स्लॅब गळायला लागलेला आहे. आणि मग माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवभक्ताची अशी खंत होती की ह्या शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये सुद्धा भ्रष्टाचार झाला असण्याची दाट शक्यता आहे. मी नगराध्यक्ष झाल्यानंतर त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून हा भ्रष्टाचार काढण्यासाठी 100% माझ्याकडनं प्रयत्न होईल. आत्ता तुम्ही जर शिवाजी महाराजांच्या स्मारकाला भेट दिली तर तिथं आता गळती लागलेल्या फरशा काढलेल्या आहेत आणि त्याचं आता परत दुरुस्ती करण्याचं काम सुरू झालं आहे. आणि मग अशा प्रकारचा शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या कामामध्ये सुद्धा जर असं हलगर्जीपणा झाला असेल तर ही अतिशय जयसिंगपूरवासियांसाठी खेदाची बाब आहे.
फक्त छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांच्या बाबतीमध्ये अशी कामामध्ये अनियमितता झाली की अशी अनेक कामं तुम्हाला जाणवतात?
अशी अनेक कामं झाली. नगरपालिकेची नवीन इमारत जी बांधलेली आहे त्याचं बांधकाम सुरू असताना काही सामाजिक कार्यकर्त्यांनी तिथे गेल्यानंतर त्यांना लक्षात आलं की हे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम होतंय, त्यांनी त्याविरुद्ध आवाज उठवला. त्याचबरोबर भुयारी गटर योजनेचं सुद्धा काम होत असताना ते सुद्धा काम अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. आत्ता तुम्ही बघितलं तर भुयारी गटर योजनेमध्ये त्याचं पावसाळ्यामध्ये पाणी त्यांनी मोटर सोडून पाणी उपसायला लागलेले आहेत. म्हणजे हे खरं तर अतिशय दुःखदायक गोष्ट आहे की जयसिंगपूर शहराला सर्व नागरिकांना फसवण्याचं काम आतापर्यंत झालेलं आहे आणि ते बदलण्यासाठी माझी उमेदवारी आहे.
तुमची उमेदवारी आहे, परंतु दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर सत्ताधारी असणारे आमदार आहेत, त्यांचे भाऊ त्या ठिकाणी आहेत, त्यांना नगराध्यक्षपदाचा अनुभव आहे. हे सर्व एका बाजूला सगळं दिसतंय आणि दुसऱ्या बाजूला आपण म्हणतात त्या पद्धतीने आपण सर्वसामान्य कुटुंबांमधून आलेले आहेत. तर मग ह्या दोन्हीचे जर एक नाही विचारांची लढाई म्हटलं तर ती कोणत्या पातळीवरती होणार?
जयसिंगपूर शहरामध्ये मी 7.5 वर्ष एका पतसंस्थेचा पिग्मी एजंट म्हणून झोपडपट्टीमध्ये मी फिरून लोकांच्या गरजा बघितलेल्या आहेत, लोकांचे दुःख बघितलेले आहेत. मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाही आहे. अतिशय सर्वसामान्य गरीब कुटुंबातला मी 7 वर्ष झोपडपट्टीमध्ये राहिलेलो आहे. त्यामुळे झोपडपट्टीमध्ये लोकांचे प्रश्न मला माहिती आहेत आणि झोपडपट्टीवासियांना एकेका रुपयासाठी 10-10 रुपयासाठी महिला दवाखान्यामध्ये 100-200 रुपये खर्च होतोय म्हणून दवाखान्यात जात नाहीत. तर माझा नगरपालिकेच्या माध्यमातून जयसिंगपूर नगरपालिकेचा एक दवाखाना होता जो स्वस्त दरामध्ये उपलब्ध होता, तोही दवाखाना यांनी बंद पाडलेला आहे. आणि मग आमच्या जाहीरनाम्यामध्ये मी असं घातलं की प्राथमिक उपचार करणारे दवाखाने सर्व झोपडपट्टीमध्ये जयसिंगपूर नगरपालिकेकडून मोफत दवाखाने सुरू करण्याचा आम्ही या ठिकाणी जाहीरनाम्यामध्ये आम्ही वचन दिलेलं आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार आहोत.
प्रत्येकच निवडणूक एका मुद्द्यावरती लढवली जाते. आत्ताची जयसिंगपूरची निवडणूक कोणत्या मुद्द्यांवरती लढली जात आहे?
जयसिंगपूरच्या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं 6-7 मुद्दे आम्ही हायलाईट करतोय. त्याच्यातला सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो टक्केवारी मुक्त नगर परिषद. दुसरं, जयसिंगपूरची जनता हीच जयसिंगपूरची मालक, हे आम्ही ह्या निवडणुकीमध्ये निक्षून सांगायला लागलोय.
असं का?
कारण सर्वसामान्य जनता त्याच्याकडं लोकशाहीच्या मार्गाने असलेली ताकदच विसरलेली आहे का काय असं वाटायला लागलंय. कारण जयसिंगपूरमधल्या नेत्यांना मालक म्हणायची पद्धत जयसिंगपूरमध्ये काही लोकांनी रूढ केलेली आहे. आणि मग मालक मालक म्हणायचं, जयसिंगपूर शहरातले जनता आपणच मालक आहोत हेच विसरलेली आहे. आणि ही आमची स्वाभिमानाची लढाई आहे की जनतेला हे आपण जाणवून द्यायला लागलोय की आपल्या जयसिंगपूर शहरामध्ये दुसरे कोणी मालक नाहीत, तर आपणच ह्या लोकशाहीमध्ये आपण मालक आहोत. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की नगरपालिका शाळांची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. तुम्ही 148 शिक्षक असलेली नगरपालिका शाळांची संख्या आता शिक्षकांची 48वर आलेली आहे. तुम्ही कुठल्याही नगरपालिका शाळेमध्ये गेला तर त्या इमारती पडायला लागलेल्या आहेत, पत्रे गळायला लागलेले आहेत. गोरगरिबांच्या मुलांना पावसाळ्यामध्ये खाली गळायला लागते तसंच ते बसलेले असतात. खाजगी शाळांमधले विद्यार्थी बेंचवर बसतात आणि नगरपालिका शाळांचे विद्यार्थी फरशीवर बसलेले असतात. आणि मग माझ्यासारख्या सामान्य सामाजिक कार्यकर्त्याला असं वाटते की भविष्यामध्ये गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळणं अवघड होईल, ती मुलं शाळाबाह्य होतील का काय अशी भीती वाटायला लागलेली आहे. त्यामुळं प्रामुख्यानं नगरपालिका शाळा दुरुस्त करणं, झोपडपट्टीमध्ये प्राथमिक उपचारांचे मोफत दवाखाने सुरू करणं, वेगवेगळी उद्यानं विकसित करणं. सगळ्यात अजून एक महत्त्वाचा प्रश्न असेल तर महिला सुरक्षेसाठी जयसिंगपूर शहरामध्ये विविध भागामध्ये CCTV कॅमेरे बसवणं हा सुद्धा आमच्या अजेंड्यावरचा विषय आहे. त्याचबरोबर तुम्ही जयसिंगपूर शहरामधली सार्वजनिक शौचालयांची अवस्था बघितली. मी जयसिंगपूर शहरामधल्या सर्व शौचालयांना भेट दिली असता अत्यंत दुर्गंधी, चिलटांचं साम्राज्य, लोकांना तोंडाला मास्क लावूनच तिथं जायला लागते. माझा असा स्पष्ट आरोप आहे की प्रशासन असेल किंवा पाठीमागचे नगरसेवक असतील यांनी कधीही त्या शौचालयाचा वापर केला नाही. सार्वजनिक सुविधांचा, नागरिकाला दिला जाणाऱ्या सुविधांचा वापर जोपर्यंत हे नगरसेवक करणार नाहीत स्वतः, त्याशिवाय त्यांना ह्या गोष्टी दुःख समजणार नाही. खरं तर आज त्याचा मी एक व्हिडिओ पब्लिश केलेला आहे. लोकांचे मला फोन यायला लागलेले आहेत. अतिशय खराब अवस्थेमध्ये हे सगळ्या मुतारे आहेत की ज्याच्यामध्ये सार्वजनिक आज आठवड्याला रविवारी बाजार असतो, त्या रविवारी बाजारामध्ये बाहेरगावातल्या खेडेगावातल्या अनेक महिला तिथं भाजी विकायला येतात. त्या महिलांसाठी कुठल्याही प्रकारची शौचालयाची व्यवस्था, मूलभूत सुविधासुद्धा ह्या नगरपालिकेला उपलब्ध करून देता आली नाही. एक सार्वजनिक या ठिकाणी भाजी मंडई मालो हायस्कूलच्या जवळ उभारलेली आहे, ती अतिशय दुरावस्थेत आहे. तिथं भाजी मंडईमध्ये व्यापारी तिथं बसायला तयार नाहीत ना ग्राहक तिथं माल खरेदीसाठी जायला तयार आहे. अशा प्रकारची दुर्गंधीयुक्त सुविधा दिल्यामुळं नागरिक आता त्रस्त झालेले आहेत.
शेवटचा प्रश्न, आपण सातत्यानं सांगितला की आपण पिग्मी एजंट होता, तिथून CA पर्यंत गेला, जनसामान्यांचं नेतृत्व मी करतोय. जनसामान्याला एखादं नेतृत्व करायचं असेल तर त्याच्यासाठी मागं फौज देखील उभारावी लागते. तसं तुमच्या प्रचारासाठी आगामी काळामध्ये कोण कोण नेते मंडळी जयसिंगपूर येणार आहेत?
खरं तर माझी उमेदवारी ह्या आमचे नेते गणपतराव दादा पाटील असतील, राजू शेट्टी साहेब असतील, माधवराव घाटगे साहेब असतील, विजय भोजे असतील, राजवर्धन नाईक निंबाळकर असतील आणि राहुल घाटगे साहेब असतील, यांनी अतिशय जबाबदारीनं आणि विश्वासानं माझ्याकडे ही जबाबदारी देण्याचा निर्धार केलेला आहे. आणि जयसिंगपूर शहराची झालेली दुरावस्था थांबवणे, भ्रष्टाचारमुक्त व्यवस्था निर्माण करणे, नगरपालिकेच्या नवीन इमारतीमध्ये स्वच्छ कारभार करणारा नगराध्यक्ष त्या ठिकाणी देण्यासाठी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या मुलावर विश्वास ठेवून त्यांनी जबाबदारी दिली आहे. मी जयसिंगपूरच्या जनतेला या निमित्तानं आश्वासित करतोय, तुम्ही 5 वर्ष माझ्यावर विश्वास ठेवून माझ्याकडे जबाबदारी द्यावी. आत्तापर्यंत जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये झालेला भ्रष्ट कारभार, लोकांच्या जमिनीवर आरक्षण टाकण्यात आली, ते आरक्षण उठवण्यासाठी पैसे काढण्यात आले, जयसिंगपूरच्या नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या बरोबर संगनमत करून जनतेची लूट करण्यात आली आणि ती 100% थांबवण्यासाठी माझी ही सर्वसामान्य उमेदवारी आहे आणि ह्या उमेदवारीला आपण विश्वासानं भरघोस मताने निवडून द्यावं. 5 वर्षामध्ये जयसिंगपूर शहराचा कायापालट केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो.
आश्वासन दिलेलं आहे, एवढंच नव्हे तर बॉन्ड पेपरवर सुद्धा लिहून दिलेलं आहे की मी तुमचा सेवक आहे, माझ्याकडून हक्कानं तुम्ही कामं करून घ्या. जनतेसमोर दोन्ही पर्याय आहेत. एका बाजूला मी सांगितलं त्या पद्धतीचं चित्र आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी दावा केला की मी सर्वसामान्य परिवारातला आहे, जनतेसाठी समर्पित असणारा मी सेवक म्हणून काम करणार आहे. शेवटी जनता ठरवणार आहे उद्याच्या 2 तारखेच्या निवडणुकांमध्ये. त्याच्यामुळे बघूया की या ठिकाणी जयसिंगपूरमध्ये नेमकं चित्र काय असणार आणि बॉन्ड पेपरवरती लिहून देणारे सुदर्शन कदम त्यांनी बॉन्डवरती जी जी काही कामं लिहिलेली आहेत, जनतेला आश्वासन दिलेलं आहे, त्यांच्या अंगावरती जर गुलाल पडला तर जनतेबरोबरच TV next मराठीचा सुद्धा वॉच त्यांच्यावरती आहे की जनतेने दिलेली कामं आपण किती पूर्ण केलं. पण तुर्तास आपण इथंच थांबतोय आणि तुम्ही पाहत राहा TV next Marathi आणि TV next मराठीवरचा हा विशेष कार्यक्रम विजयी भव.
एक मुद्दा.